नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डोंगरवाडीला सभा भरलेली असते आणि एक मुलगा धावतच येतो आणि तेथील लोकांना सांगतो की गावच्या कडेकपारीत पोलीस आलेले आहे. तर सरपंच साहेब म्हणतात की पोलीस आलेच कसे इकडे, पोलिसांना इकडे कोणी बोलवले म्हणून सर्वजण हे उठून उभे राहतात. सरपंच साहेब म्हणतात की दर महिन्याची गावकीची ही सभा आहे. तर कबीरला गुंडांनी पकडलेले असते. तर कबीर म्हणतो की बाद झाल्या तुमच्या ह्या सभा, तुमच्या ह्या जुनाट रूढी परंपरा आणि ज्या देशाच्या नागरिकांच्या हक्कावर गदा आणतात, रीतीभातीच्या नावाखाली लोकांचे स्वातंत्र्य हिसकावून घेतात. लोकशाही असलेल्या देशाचे आपण नागरिक आहोत आणि देशाचा कायदा पाळणे हे आपल्या देशाच्या प्रत्येक नागरिकाला आणि प्रत्येक शहराला, प्रत्येक खेड्याला सुद्धा हे बंधनकारकच आहे. कायदा न पाळणे हा देशाचा अपमान तर आहेच, परंतु एक गुन्हा सुद्धा आहे. तेव्हा भूत्या म्हणतो की ए शहरी टक्क्या, गप बसतो की नाही आता, आणि काय ग बाबळे, आणि आता तरी सुधार आणि कर तुझ्या गुंजीला माझ्या हवाली. अजून तुझ्या पोरीच्या अब्रूचा किती दिवस तमाशा करणार? तर गुंजा म्हणते की ए भूत्या, एक वेळेस मी मौत पत्करेल, परंतु तुझा हात माझ्या अंगाला सुद्धा लागून देणार नाही. तर भूत्या म्हणतो की अरे बापरे, बाता तर अशा करत्यात की जणू काही पवित्रच आहे तू. मग मी म्हणतो की तू जर पवित्र असेल तर दे की मग अग्निपरीक्षा, जा जाळामध्ये आणि कर साबित, नाहीतर हो माझी. आणि तो गुंजाचा हात धरायला लागतो. तर कबीर लगेच त्या गुंडांना बाजूला ढकलून देतो आणि जो कोयता त्याच्यावर रोखलेला असतो तो कोयता घेऊन तो भूतेच्या मानेला लावतो. आणि प्रत्येक ह्या काळामध्ये बाई अग्निपरीक्षा देणार नाही, पुरुषांनी सुद्धा हातामध्ये निखारे ठेवायला हवेत आणि माझ्या गुंजाकडे जर वाकडी नजर करून बघितलीस तर परीक्षा न देताच मी तुझा निकाल लावेल, अशी धमकी तो भूत्याला देतो. आणि तेवढ्यात पोलीस धावतच येतात. तर कबीर म्हणतो की यांना सर्वांना आतमध्ये घ्या, कारण प्रथेच्या नावाखाली हे अपराधावर अन्याय करतात. आणि भूत्याची गचंडी धरून हाच तो नालायक माणूस आहे की ज्याने गुंजावर गोळी झाडली होती आणि ढकलून देऊन त्याला पोलिसांकडे लोटतो. तेव्हा पोलीस भूत्याला पकडतात आणि तेथे सर्व न्यूज रिपोर्टरवाले सुद्धा आलेले असतात आणि हे सर्व ते व्हिडिओ शूट करत असतात. तर तेवढ्यात इकडे रिशिमी मोबाईलमध्ये विजयाला साडी दाखवत असते की आई ही साडी कशी आहे. तर विजय म्हणते की हो खरंच खूपच चांगली आणि तू माझ्यासाठी घेऊन टाक. तेवढ्यात कविता धावत येते आणि लवकर टी व्ही लावा कारण कबीर भाऊजी टी व्हीवर आहे असे खुश होऊन सांगते. तर सर्वांना खूप आनंद होतो आणि लगेच घाईने टी व्ही सुरू करतात आणि डोंगरवाडीमध्ये जे काही होते ते सर्वजण टी व्हीवर बघू लागतात. तर इकडे मृण्मयीसुद्धा टी व्ही चालू करते.
सर्वेश्वरकडे खुश होऊन बघत ते दोघे टी व्ही बघू लागतात. तर इकडे गुंजा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते की थांबा साहेब. आणि ज्या लोकांना इन्स्पेक्टर साहेब पकडून नेत असतात त्या लोकांना ती म्हणते की आज माझ्या आबरूची तुम्ही सभा भरवली होती, कारण कशासाठी की साहेबांचा आणि माझा काडीमोड होण्यासाठी. आणि काडीमोड कोण घेणार? माझा नवरोबा. परंतु त्या अगोदर मला कोणी विचारले? एका बाईची मर्जी विचारते कोण? महाभारतापासून आपण बघत आलो. कुणी बाईला एकटीला पळून नेले तर कुणी एकटीला डावावरती लावले आणि एकटीला सुद्धा पाडले, परंतु बाईची मर्जी कोणी विचारली नाही. आणि नालायकांनो, माझं लग्न सुद्धा लावताना माझी मर्जी तुम्ही विचारली नाही. लाजा वाटायला हव्या होत्या तुम्हाला. लग्न म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बाहुला बाहुलीचा खेळ, परंतु जे खरे प्रेम करतात त्यांना ह्या प्रथा म्हणजे नरक असतो, असे कबीरकडे बघत ती म्हणत असते. तुम्ही सर्वजण ह्या प्रथा, रूढी, परंपरा पायाखाली दाबत आला आणि पा त्या बाईला पायाखाली ठेचत आला. बाईला एक शब्दसुद्धा बोलून दिला नाही की का जर बाई बोलली तर तुमची बोलती बंद होईल, तुमच्या वरचढ होईल, म्हणून तुम्ही तिला चिरडून टाकले. या सर्व ओझ्याखाली आणि धावतच ती भूत्याजवळ येते आणि भूत्याकडे बघत म्हणते की लांडग्यांनो, तुमच्यासारख्या लांडग्यांनी म्हणजे तिला कधीसुद्धा उपभोगता येईल आणि कधीसुद्धा टाकून देता येईल. बंद करा हा जनावरांसारखा नंगा नाच आणि आयाबायांचा बाजार. केव्हापासून मला हे बोलण्यासाठी जीभ वळवळत होती, परंतु मी गप्प होते, कारण माझ्या स्वतःची आई मला येथे घेऊन आली होती. परंतु आज मी गप्प राहणार नाही, मी बोलणार. जर आज मी गप्प राहिले तर उद्या माझ्यासारख्या दहा गुंजा येथे उभा राहतील त्यांच्या नात्याची आणि जिंदगीची निलामी करण्यासाठी. माझी सुद्धा मर्जी नव्हती, परंतु तरीसुद्धा मी आज येथे उभी आहे. या जिंदगीभरचा निकाल आता मी माझ्या सोबतच घेऊन जाणार. मी लहान होते तेव्हा बापाच्या छपराईने वाढले आणि मोठी झाले तेव्हा छप्पर पाहिजे म्हणून सर्वांना माझ्या लग्नाची घाई झाली. ते ऐकून मृण्मयी आणि सर्वेश्वर यांना वाईट वाटत असते. गुंजा म्हणते की मला लग्न करायचे नव्हते, मला शिकायचे होते आणि पुन्हा सरपंच साहेबांसमोर येऊन तुम्ही माझ्या जिंदगीचा कोळसा केला. कोणचा तुमचा नेम होता आणि कोणचा कानून? आणि कबीरकडे बघत म्हणते की मी आणि साहेबांनी एक रात्र त्या झोपडीमध्ये घालवली होती, परंतु मी आणि साहेबा आगीच्या ज्वालामुखीने पवित्र होतो. घाण होती मात्र ती तुमच्यासारख्यांच्या मनामध्ये, आणि तुम्ही सर्वांनी मिळून आमची जिंदगी घाण करून टाकली. जबरदस्तीने आमचे लग्न लावून दिले आणि एका सगट तीन जिंदगींचा तुम्ही नाश केला, एक माझ्या, एक साहेबांच्या आणि एक मृण्मयी ताईंच्या. तर ते ऐकून मृण्मयीच्या सुद्धा डोळ्यामध्ये खूप पाणी येते. गुंजा बोलायची थांबत नाही आणि इतकीच पोरगी तुम्हाला जड झाली असेल तर तिच्या गळामध्ये धोंडा बांधा आणि तिला विहिरीमध्ये ढकलून द्या. लग्न लावण्यासाठी तुम्हाला बाई लागते, लाड पुरवण्यासाठी बाई लागते, पोटाची असो किंवा अंगाची आग भागवण्यासाठी तुम्हाला बाई लागते. मग बाईच्या जिंदगीचा फैसला घेताना तीच बाई तुम्हाला नको का? बापाने तर मला जन्माला येण्याअगोदरच सोडून दिले आणि आज आय माझी आई येथे मला काडीमोड घेण्यासाठी घेऊन आली. परंतु आज मी कुणाचे ऐकणार नाही. माझ्या जिंदगीचा फैसला मी कुणाला घेऊन देणार नाही. माझं चांगले वाईट जे काही असेल ते माझे मी ठरवेल आणि मला साहेबाला काडीमोड द्यायचा नाही, कारण माझ्या साहेबावर प्रेम आहे. तर ते ऐकून कबीरला खूप आनंद होतो. गुंजा पुढे म्हणते की मला माहिती आहे की या प्रेमाच्या झाडाला कधीच बहर येणार नाही, परंतु मी साहेबांच्या आठवणीसोबत माझं आयुष्य जगू शकते आणि त्यांच्या बिगर माझ्या मनाचा फैसला मी माझ्या स्वतःच्या मनाने घेतला आणि तो तुम्हाला सांगायची मला गरज सुद्धा वाटत नाही, कारण तुमची लायकी सुद्धा नाही ते ऐकण्याची. तेव्हा सर्वजण गुंजावर टाळ्या वाजवतात. तर गुंजा तेथून निघून जाते. तर पोलीस हे सर्व त्या गुंडांना तेथून घेऊन जातात. तर बाबळी रडतच हात जोडून कबीर समोर येते आणि खरंच तुमचे खूप उपकार झाले, कारण डोंगरवाडीतील आज प्रत्येक बाईला तुम्ही मोकळे केले, प्रत्येक बाईला तुम्ही मुक्ती दिली आणि माझ्या लेकीला सुद्धा तुमच्यामुळे नवा जन्म मिळाला. कबीर म्हणतो की आओ, जन्म तर तुम्ही सर्वांच्या विरोधात जाऊन दिला, सर्वांचे बोलणे ऐकून आणि या छोट्याशा वाडीत राहून स्वतंत्र विचार करण्याची वृत्ती तिच्यामध्ये तुम्ही निर्माण केली. बाबळी आपले डोळे पुसते आणि नाही साहेबा, जे कुणाला सुचले नाही तर ते तुमच्यासोबत राहून गुंजाला करण्याची बुद्धी मिळाली, तिला बोलण्याची ताकद भेटली फक्त ती तुमच्यामुळे. आणि त्याच वेळेस कबीरच्या मोबाईलवर मृण्मयी, सर्वेश्वर आणि घरातील यांचा व्हिडिओ कॉल येतो. तर मृण्मयी कबीरला म्हणत असते की I am proud of you, कारण आत्ता मला तुझी बाजू पटली. आपण येथे शहरामध्ये राहून आपल्या आजूबाजूला खेड्यामध्ये नेमकं काय चालले, त्या लोकांची काय परिस्थिती आहे, ते कुठल्या कंडिशनमध्ये जगतात, आपल्याला याची काहीच माहिती नसते. तू हे फक्त लोकांपर्यंत पोहोचवत नाही, ती परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न सुद्धा करतोस. आणि तेव्हा अशोकदादा मृण्मयीला म्हणतात की मृण्मयी, तुझी आत्ता तर खात्री पटली ना? कबीर आणि गुंजाच्या बाबतीत जे काही घडले ते त्यांनी मुद्दाम केले नव्हते, या जुन्या प्रथांचे ते बळी ठरले होते. तेव्हा मृण्मयी म्हणते की हो बाबा, मला आता कबीरची बाजू पूर्णपणे पटली, त्याच्याविषयी कुठलाच क्लेश माझ्या मनामध्ये नाही. तर ते ऐकून कबीर खुश होतो. तर कविता म्हणते की भाऊजी, हे सर्व आमच्यासाठी सरप्राईजेस होतं, तिकडच्या लोकांसाठी असेलच, परंतु आमच्यासाठी सुद्धा खूपच जास्त. रेशीम सुद्धा खुश होऊन म्हणते की गुंजाच्या हातामध्ये बंदूक कसली भारी वाटत होती. मधू सुद्धा खुश होऊन म्हणते की गुंजामध्ये इतकं धाडस कुठून येते तेच माहिती नाही. तेव्हा कबीर म्हणतो की परिस्थिती आई, आपण किती काळ हे सर्व सहन करत राहायचे, हे आपणच आपले ठरवू शकतो. समोरच्याला थांब म्हणण्याचा निर्णय आपणच स्वतः घ्यायचा असतो. तेव्हा आम्हाला उशीर झाला, परंतु आत्ता नेमकं जमले. तर विजय म्हणते की अगदी बरोबर बोलतोस, शेवटी एकदाच जमले बाबा तुम्हाला आणि ते सर्व जगाने सुद्धा बघितलेस. आणि एक कबीर, गुंजाची आई बाबळीताई कुठे आहे? त्यांना तर खरंच खूप धन्य धन्य वाटत असेल. तर कबीर लगेच बाबळीकडे व्हिडिओ कॉल बोलण्यासाठी देतो. तर बाबळी हात जोडून म्हणते की हो, आणि माझंही लेकीचं कौतुक बघून खरंच ऊर भरून आले. बाईने आगाऊपणा करायचा नसतो हेच मी तिला सांगत होते, पण आज साहेबामुळे मला गुंजाची खरी ओळख झाली. सर्वेश्वर आणि मृण्मयी सुद्धा बघत असतात. म्हणते की गुंजा अशी बोलत होती जणू काही ती स्वतःसाठीच लढत होती. तेव्हा सुबोधसुद्धा खुश होऊन म्हणतो की कबीर, ते न्यूजपेपरवाले आता तुझं सस्पेन्शन मागे घेतील बरं का, पण तू अजिबात त्यांच्याकडे परत जायचे नाही. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की अरे ही बोलण्याची ही वेळ नाही, तो आल्यानंतर आपण सर्व विचार करूयात. आणि कबीर, ते डोंगरवाडीची आमची मैना कुठे आहे? कबीर म्हणतो की गुंजा म्हणजे खरंच मैना आहे, येथे आल्यानंतर तिच्या पंखांना तर बळच येते, असेन ती कुठेतरी बागडत. मृण्मयी म्हणते की कबीर तिच्याकडे फोन दे, मला तिच्याशी बोलायचे. तेव्हा कबीर म्हणतो की देतो आणि ती तिकडे असेल म्हणून ते गुंजाला शोधत येतात. तर गुंजा खूप रडत एका झाडाखाली थांबलेली असते आणि खूप रडत असते. तेवढ्यात लहान मुलांची विट्टीदांडू खेळताना एक विट्टी गुंजाजवळ येऊन पडते. तर गुंजा घाबरते आणि ते दोन लहान मुलं तेथे येतात आणि गुंजाला म्हणतात की माझ्या विट्टीची तू वाट सोड. तेव्हा गुंजा उठते आणि आपले डोळे पुसून ती आपली ओढणी कमरेला बांधते आणि त्या मुलाच्या हातातील तो दांडू घेऊन ती लगेच विट्टी त्या दांडूने उडवते आणि इतकी आनंदी असते, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूपच छान असतो. आणि त्या मुलांना घेऊन ती धावतच येते आणि विट्टी दांडू खूप खुश होऊन खेळू लागते. तर इकडे कबीर आणि बाबळी तिला शोधत असतात आणि समोर त्यांना गुंजा ही विट्टी दांडू खेळताना दिसते. तर कबीर म्हणतो की पाहिलेस का, गुंजा येथे आहे आणि गुंजा ही विट्टी दांडू खेळत असते. ते बघून सर्वजण खूप हसतात. तर कबीर म्हणतो की बघितलेस की खळखळणाऱ्या झऱ्यासारखी, अवखळ वाऱ्यासारखी, एकटीत गडगडणारी हसणारी आणि चार चौघात लाजाळू झाडासारखी लाजणारी, विजेसारखी लख्ख, कधी रुसून बसली तर मख्ख, निर्मळ निरागस, स्वतःसारखी कमी परंतु दुसऱ्यासाठी जगणारी, जखमेवर फुंकर घालणारी, जीव लावणारी. तर बाबळीसुद्धा खुश होऊन म्हणते की माझ्या आयुष्याची जमापुंजी माझी गुंजा. आणि कबीर बाबळी खूप खुश होऊन गुंजाकडे बघू लागतात. सर्वेश्वर, मृण्मयी आणि घरातील सर्वजण सुद्धा गुंजाला बघून खूप आनंदित होतात. तर मृण्मयी म्हणते की कबीर देणार आहे गुंजाकडे फोन, मला तिच्याशी बोलायचे. तर घरातील सर्वजण सुद्धा आग्रह करतात. तर कबीर म्हणतो की एक मिनिट, म्हणून तो गुंजाला आवाज देतो की ए झिपरे. तर गुंजा कबीरकडे बघू लागते आणि कबीर खुश होऊन म्हणतो की कुणाला तरी तुझ्याशी बोलायचे. तर इकडे सर्वांना सुद्धा झिपरे म्हटल्यानंतर हसू येते. तेव्हा कबीर आणि बाबळी गुंजाजवळ येतात. तर गुंजा सर्वांना बघून खूपच खुश होते. तर मृण्मयी म्हणते की गुंजा खरंच मगाशी किती छान बॅटिंग तू केली ग, सर्वांची एकदमच तू विकेट काढली.
आता काय विट्टी दांडू. तर मृण्मयी ताईला बघून गुंजाच्या डोळ्यात मात्र पाणी येत असते आणि तर गुंजाला रडताना बघून मृण्मयीसुद्धा रडते. मृण्मयी म्हणते की पुन्हा एकदा तू बोल. तर गुंजा म्हणते की मृण्मयी ताई. तर मृण्मयी म्हणते की तू आत्ता जे काही म्हणले ते एक मानलेली बहीण नाही तर खरी रक्ताची बहीण म्हणून म्हणालीस. ते ऐकून गुंजाला सुद्धा खूप आनंद होतो. मान आपली होकारार्थाने डोलावते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर आणि गुंजा एका ठिकाणी असतात. तर कबीर गुंजाचा हात हातामध्ये घेतो. माझ्याबरोबर आयुष्य जगण्यासाठी गुंजा तुला आवडेल का? हे सर्व मला विचार करून सांग. तुझ्या एका नकाराने काय काय किती किती बदलले हे तू पाहिलेस, परंतु तुझ्या एका होकाराने काय काय बदलेल हे तू बघतच राहशील. तेव्हा गुंजा तयार होते आणि कबीर आणि गुंजाचे लग्न शेवटी ठरतेच. तर इकडे माया आणि मृण्मयी गाडीतून मृण्मयीच्या हट्टापायी लग्नाला जात असतात. तर माया मृण्मयीला म्हणत असते की वेडी आहेस तू मृण्मयी, तुझ्या हट्टापायी आपण त्यांच्या लग्नाला जातोय. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, मी स्पेशली आत्ता गुंजासाठी चालले, कारण गुंजा आता आहे. तेव्हा माया मनात विचार करते की आता गुंजा आणि कबीर तुमच्या डोक्यावर अक्षदा नाही तर मौतीचे फुले पडतील. मायाचा काहीतरी वेगळा प्लॅन असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.